सोयाबीन, कापूस आणि रब्बी पीक विमा त्वरित शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करा, अन्यथा रस्त्यावर उतरू. युवा आंदोलक अक्षय पाटील यांनी घेतली AIC कंपनीच्या जिल्हा प्रतिनिधींची भेट. पीक विमा कंपनीच्या उदासीन धोरणांमुळे शेतकऱ्यांना होतो त्रास. खरं तर मागील वर्षी 2023 जळगाव जामोद आणि इतर तालुक्यांमध्ये निसर्गाच्या लहरीपणा आणि सततचा पाऊस पडल्यानं, इतर नैसर्गिक आपत्तीनं सोयाबीन कापूस पिकाचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. एवढं पिकाचं नुकसान होऊन देखील अनेक शेतकरी पीक विमा मिळवण्यापासून अजूनही वंचित आहेत. पीक विम्यापासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांनी पीक विमा मिळावा यासाठी अनेक वेळा रस्त्यावर उतरून आपल्या नुकसानीच्या भावना लोकशाही मार्गानं आंदोलनाच्या माध्यमातून सरकारला, पीक विमा कंपनीला सांगितल्या होत्या. परंतु आतापर्यंत पीक विमा कंपनीनं सोयाबीन कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा जमा केला नाही. तसेच रब्बी पिकाचे सुद्धा अशाच प्रकारे नुकसान झाल्यानं शेतकऱ्यांना रब्बीचा पीक विम्यापासून वंचित राहावं लागत आहे आणि रब्बी पिकाच्या पीक विमामध्ये अनेक शेतकरी पात्र असताना सुद्धा त्यांना पीक विमा मिळाला नाही. यामध्ये पीक विमा कंपनी प्रत्येक वेळी वेगवेगळ्या भूमिका घेत वेगवेगळे निकष काढून शेतकऱ्यांची दिशाभूल करण्याचा प्रयत्न करून वेळ मारून देत आहे. कुठंतरी उभ्या जगाचा पोशिंदा म्हणून शेती मातीत राबणाऱ्या शेतकऱ्यांच्या भावनेचा आदर ठेवून पीक विमा कंपनीनं त्वरित सोयाबीन, कापूस, रब्बीचा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करावा, अशी मागणी घेऊन युवा उद्योजक अक्षय पाटील यांनी AIC पीक विमा कंपनीचे जिल्हा प्रतिनिधी यांच्याशी दिनांक 19/12/2024 रोजी चर्चा करून त्यांना निवेदन दिलं. जर पीक विमा कंपनीनं शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये त्वरित पीक विमा जमा केला नाही तर तीव्र आंदोलन करण्यात येईल, असा इशारा युवा आंदोलक अक्षय पाटील यांनी पीक विमा कंपनीच्या प्रतिनिधीला दिला आहे.